Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं मोठी घोषणा केली आहे. दहावी आणि बारावीच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमधील परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या काळात होणार आहे, तर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या काळात होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे प्रसिद्धीपत्रक जारी करून देण्यात आली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि.